हॅलो, हाय, नमस्ते फ्रेंड्स. कसे काय सगळे? मजेत ना मंडळी? आम्ही पण मजेत. मजेत म्हणजे मजेतच म्हणायचं हे ना, रडत काय बसायचं त्यात. मी काही रडत नाही, पण ते आहे ना, सर्दी मला पिछा नाही सोडत. आणि असं काही होतं ना हादसे घरामध्ये, म्हणजे कोणाच्याही घरात झाले ना आणि मी ऐकून घेतलं तर मला जरा त्रास होतो. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की कोणाकडे काही झालं ना की मला फार त्रास होतो, सहन नाही होत होते हे सगळं. तर मी हे सगळी क्लिप तुम्हाला दाखवत आहे. ही आहे 31 तारखेची है ना. तर 2 दिवस आमच्या मंदिरात पूजा चालली, जाप चालले. कोण्या एका यजमानला जॉबमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर त्यांचे काही नडत असेल, काही नडतर असेल तर मंदिरामध्ये असं सगळं आमच्या देवळात ठेवलं होतं. तर मी तोच आज तुम्हाला थोडं थोडंसं दाखवायचा प्रयत्न करते की मी सकाळपासनं काय केलं, बरं नसतानाही मी कसं काय हँडल करते. आणि शूट करायचं म्हटलं म्हणजे जीवावर येते ना, कारण त्याच्या 2 दिवसाआधी तर माझ्यात इतकीही ताकद नव्हती. चहासुद्धा यांनीच बनवला, म्हणजे सगळं करत हेच होते, फक्त मला स्वयंपाक करावा लागायचा. म्हणजे जेवणा थोडं स्वतःपुरता तर जेवावं तर लागतंच ना, आणि औषधं घ्यायचे तापाचे वगैरे. तर मी काय करायची, फटाफट कामं करून घ्यायची आणि गोळी घेऊन मग पुन्हा झोपून घ्यायचं. थोडंसं आराम केला का की संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ बनवायसाठी मी रेडी राहायची. म्हणजे मी ज्या लिपसिंगच्या रील्स बनवतेत ना गाण्यामधल्या वगैरे, त्या बनवायला मी रेडी होत होती. असा माझा क्रम चालू होता 3 दिवसापासनं कंटिन्यू. तर हे आता आहे सकाळचा 9 वाजते, 9 वाजताचा टाईम, 9 वाजेचा टाईम है ना. तर मी आता ह्या बनवायला जात आहे भाकरी. भाकरी आता तुम्ही म्हणाल भाकरी म्हणजे ह्या तर काही तू लाटतच आहेस. अहो लाटत आहे, पण ह्या आहेत पराठे स्टाईल. मी तुम्हाला कधीतरी याची पूर्ण रेसिपी शेअर करेन बरं का. तुम्हालाही ह्या खाऊन इतकी मजा येईल ना की तुम्हाला आवडेल. तर एकीकडे चहा ठेवला आणि एकीकडे ह्या भाकरी बनवल्यात. आता मी माझ्या भाकरी बनवून झाल्या, त्यानंतर मी इथं भेंडी थोडीशी पाण्यात ठेवली, पाणी धुतली. हे सगळं त्यांना चहा नाश्ता त्यांना दिला आणि त्यानंतर भेंडी धुवून वाळवली आणि तोपर्यंत मी फक्त चहा प्यायली, कारण मला खाणं वगैरे काहीच आवडत नव्हतं, चव नव्हती तोंडाला, टेस्ट म्हणजे सगळं अगदी कडू लागायचं. मी बोलताना आपण जे बोलतो तेव्हा जी हवा वगैरे तोंडात जाते तीसुद्धा अक्षरशः कडू लागायची. म्हणजे मला काही समजतच नव्हतं काय करावं, खावं तर काय खावं.
असं. तर आता मी ही भेंडी धुवून पाण्यातनं काढली स्वच्छ आणि वाळवायला ठेवली, हे पहा. आणि त्यानंतर आम्ही चहा प्यालो. मी चहा प्याली, त्यांनी येतं भाकरी आणि चहा घेतली. हा क्लिप आहे 31 तारखेचा. त्यानंतर स्वरा उठून गेली होती, ती अंघोळीला गेली तोपर्यंत मी अंथरूण आवरलं. अंथरूण वगैरे आवरलं आणि आम्ही डिस्कस पण करत होतो मध्ये मध्ये, इतक्या वाजता चहा, इतक्या वाजता हे, इतक्या वाजता ते, कारण सगळे महाराज येतात म्हणजे काही ना काही तर त्यांनाही लागतंच. नाश्ताही देतो दुपारनं आणि चहा वगैरेसुद्धा असते. पण माझ्यात एवढी ताकद नव्हती की मी त्यांना काही देऊ शकली, है ना. तर हे सगळं त्यांनीच केलं. तर मी आता लसूण निवडत आहे भाजीसाठी, कारण भेंडीची भाजी बनवायची. आणि आता हे गेले होते मंदिर धुवायला माझे मिस्टर. तर मंदिर धुवायला गेले तोपर्यंत मी मसाला वगैरे तयार केला. हिरवी मिरची आणि लसूण कुटून ठेवला, भेंडी कापली, म्हणजे भेंडी चिरून वगैरे ठेवली आणि भाजी वघारली, भाजीला फोडणी घातली. त्यानंतर मी कढीसुद्धा बनवली, इतकी टेस्टी कढी, पण मी तुम्हाला ते सुद्धा एखाद्या टाईम वेळेला शेअर करेन. ओके. भेंडीची भाजी आणि ही ज्या मी ह्या भाकरी बनवते ना गुजराती पद्धतीच्या, त्या तुम्हाला मी एखाद्या दिवशी शेअर करेन बरं का. तर आता हे मंदिर धुवून घरात आले होते, वाजले होते 12, 12:15 झाले असतील त्या सुमारास हे घरात आलेत. घरात आल्याबरोबर त्यांना मी हे जेवण वाढलं, मग भेंडीची भाजी, कढी आणि भाकरी, फक्त त्यांना तेवढंच दिलेलं. आणि मग त्यानंतर ते जेवून बाहेर गेलेत मंदिरात. चिडवत होते, आले येता जाता चिडवायचे, आजारी पडली, आजारी पडली. म्हटलं चिडवायचं नाही, आपणही आजारी पडतो. तर काल रात्रीपासनं, म्हणजे ही क्लिप मी 31 तारखेची देते ना तुम्हाला, तर कालचीच तर गोष्ट हो, काल हे सुद्धा संध्याकाळनंतर आजारीच पडलेत. इतके त्यांनाही ताप आणि अर्ध्या रात्री तर थंडी वाजायला लागली अक्षरशः. मग अशा पद्धतीने त्यांना जेवण वगैरे दिलं. सगळं जेवण मी एका दुसऱ्या भांड्यांमध्ये कलेक्ट करते, ज्याच्यात आपण स्वयंपाक करतो त्यातनं दुसऱ्या भांड्यात काढून घेण्याची माझी ती म्हणजे मला अशी सवयच आहे. आता इथे बघा कसे चिडवत होते, म्हणून त्यात थोडंसं डिस्कस केलं त्यांच्याबरोबर आणि मग मी माझ्या कामाला लागली. ते गेलेत निघून मंदिरात, कारण महाराज सगळे येऊन बसलेले. आता पुढचं शूट मी गोलूला दिला होता कॅमेरा, मोबाईल म्हणजे माझा, आणि तो गेला शूट करायला मंदिरात. आणि माझं होतं कसं ना की मी एकाच मोबाईलने सगळं करते, शूट पण ह्याने घेते आणि शूटिंग करायचं, कोणाचा फोन आला, मध्येच स्वीटूचा फोन आला होता, तर तो म्हणत होता की आजी असं आहे तसं आहे, म्हणजे मस्ती मजाकच्या मूडमध्येच होता तोही काल. पण मग त्याच्याशी थोडंसं म्हणजे काल म्हणजे ही व्हिडिओ मी आज 1 तारखेला देत आहे, आहे ही ॲक्च्युली 31 तारखेची है ना. तर आता स्वरासुद्धा येऊन मला आतमध्ये सांगत होती की आजी माझ्याने सुद्धा चावलं जात नाही आहे, दाढ तिची फार दुखत होती आणि त्रास देत होती.
म्हणून मग मी तिला म्हटलं की आपण थोडासा भात ठेवूया. आता तिच्याही दात दाढ सगळंच आहे, तुटायच्या तयारीत दुधाचे असतात ना जे ते, म्हणून मग तिलाही त्रास होत होता. तरी म्हणाली ती मला की मी तुम्हाला झाडू मारते, कारण मला आहे ना ताप माझा, म्हणजे दुपारनंतर मला तापच चढायचा म्हणून. मग आता हा गोलू गेला मंदिरामध्ये आणि त्यांनी थोडीशी क्लिप घेतली यांची. हे सगळे महाराज बसले होते जाप करत. हे तर आज 8च महाराज होते 31 तारखेच्या ह्याला, आणि 30 तारखेला 8 होते आणि हे आता सध्या फक्त 4 दिसत आहेत. त्यानंतर आणखीन 2 वाढले होते मला वाटतं, म्हणजे 6 महाराज दुसऱ्या दिवशी. तर असं सगळं.
तर हे पहा
पुन्हा बघा पुढे.
कसं वाटतंय, दाखवू का पूर्ण बघा. है ना, असं. ही आहे नेट, है ना. आणि हे मी हाताने विणलेलं क्रोशाचं. जेव्हा माझ्याकडे असं बघायचं आहे मला, असं बघेन तर मला दिसते की मी बघते असं. जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवतो ना तेव्हा असं न बघता आम्हाला असं तिरछं बघायचं राहते. तिरछं म्हणजे काय, तिरकं, सॉरी तिरकं. तर हे मी फार वर्षापूर्वी जेव्हा आमच्याकडे पोर्टेबल TV होता, रंगीत होता, पोर्टेबल होता पण, तेव्हा मी हे बनवलेलं. याला म्हणजे TVचं कवर म्हणतात ना ते, क्रोशाच्या सुईने शिवलेलं. तुम्ही पाहू शकता जवळनं की कशी वीण होती त्यात मी घातलेली, है ना. आणि इथे एक गोंडा ठेवला होता, हे जे दिसतंय इथे एक गोंडा होता, तर तो गोंडा तर तुटला. तर आता मी हे माझ्या फॅनला लावते, एक टेबल फॅन आहे माझ्याकडे, त्याला लावते. तसा असा विचार करत आहे की ह्यासाठी पण एखादी असं कवर बनवू, पण पाहू आता.
तर हे असं सगळं मी बनवत असते. आणि त्यानंतर मग मी कपडे वगैरे वाळवले. म्हणजे मी हा दुपारपर्यंतचाच प्रोग्राम तुम्हाला दाखवला आहे, त्यानंतर पूर्ण दिवसाचं तर अजून दाखवलंच नाही आहे. कारण संध्याकाळी मी जेव्हा लिपसिंग करायला बसते, व्हिडिओज बनवायला, तेव्हा हे लोकं इतका त्रास देतात, स्वरा आणि तिचे बाबा दोघंही. आजी भूक लागली, ते म्हणतात भूक लागली. अरे पण मी सकाळी सुंदर छान स्वयंपाक असतो केलेला.
तर तेव्हाच पोट भरून जेवायचं ना. पण यांना कसं असतं ना की तिथे आपण मंत्रजाप वगैरे करायला बसतो ना तर झोप येते, सुस्तावतो ना माणूस, म्हणून मग ते काय पोटभर जेवत नाहीत. मग मला काय मध्येच लिपसिंगमध्येही उठून आणि स्वयंपाक करायचा, त्यांना काहीतरी थोडंफारही जेही खात असतील ते बनवून देऊन देते. मग त्यानंतर झाली दुपार आणि दुपारनंतर मग मी हे तिने झाडू मारला, केर काढला स्वराने आणि मी आता हा पोता वगैरे केला. तिला म्हटलं आज तू राहू दे, आज मी पोता मारते, कारण झाडू पोता तीच करत होती. खोटं कशाला सांगायचं, माझ्याने म्हणजे बिलकुल माझ्याने काम होतच नव्हतं. मला ॲक्च्युली किती कामं बाकी होते माझे, पेंडिंग होते, पण मी काही करूच नव्हती शकत. हा आता भात झाला, त्यानंतर मी गॅस वगैरे सगळं साफ केलं, मग भांडे घासले, पाणी भरलं प्यायचं, कारण सारख्या बाटल्या खाली होऊन होऊन येत होत्या मंदिरातनं. म्हणजे मग कसं ना की माणूस डिस्टर्ब तर होतंच, जर आजारी असलं ना तर जास्तच त्रास होतो आणि त्यात हे कामं असले ना वेगळे इतर जे एक्स्ट्रा कामं असतात ते जास्त पुरतात आणि मग त्यानंतर जास्त त्रास होतो. पण आता करायचं काय ना, असं असते ना, म्हणजे आपण ना कोणाला सांगू शकत ना काही करू शकत, तोंड बंद करून कामं करत राहायचं, तब्येत बरी असो अथवा नसो. हे आहे बायकांचं जीवन. बाई पण भारी देवा असं म्हणतात ना, खोटं नाही आहे ते, है ना. तर हे आता अशा प्रकारे मी हे सगळे कामं करत होते. तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत बघतायत म्हणजे नक्कीच तुम्हाला आवडली. खरं सांगा ना, आवडली ना तर कॉमेंट करा. हे मी दोन जे दाखवत होते ना ते ब्राईट स्कॉच ब्राईट्स असतं ना, एक होतं ते बेसिंग घासायचं आणि एक आहे तर भांड्यांसाठी मी आता नेट मागवली, ही नेट ह्याच्यावरून मिशोवरून. तर हे मिशोवरून आणलं, पण छान भांडे घासले जातात ह्याच्याने सुद्धा, पण जळके मळके भांड्यांसाठी तर तारेचा कुचाच चांगला वाटतो, है ना, तसं. म्हणून मग मी हे सगळे कामं करत होती. तर मी काय म्हणते, आता माझ्या आवाजाला इग्नोर करा, हा आहे सकाळचा वेळ, मी जेव्हा व्हॉईस ओव्हर करत आहे, है ना. तरी सर्दी तर माझी मिटायचं असंही नाव नाही घेत आहे. म्हणून मी जरा त्या माझ्या मोटिव्हवाल्या ज्या व्हिडिओज बनतात ना, गुड मॉर्निंग आणि त्यानंतर मराठी मोटिव्ह बनवते, त्यासुद्धा मी एक दिवस बनवते, 2 दिवस बनवून मला त्रास जास्त होत होता ना म्हणून. आणि गळंसुद्धा माझं दुखत आहे, म्हणजे थोडा थोडं आज थोडं कमी आहे. थोडंसं मी गरम पाण्यात मीठ वगैरे टाकून गुळण्या केल्यात, गराळे आपण करतो ना जे, ते केलं. त्यानंतर थोडंसं फरक जाणवला मला, म्हणून मग मी जरा थोडंसं हे वाटतं तर शूट घ्यायला हरकतच नसते, पण शूट घ्यायला कोणीच नसतं. माझ्याकडे स्वरा आहे पण ती तिच्या खेळण्यामध्येच असते ना, मग मुलांना उगीच त्रास द्यायचा, त्यापेक्षा आपण जेवढं होतं तेवढं करून घ्यायचं. मग हे सगळं झालं, तिकडचं पोतं झाल्यानंतर मग मी इकडे किचनमध्ये आली, किचन पूर्ण आवरला, भांडे वगैरे घासले आणि त्यानंतर फक्त हे सकाळचेच भांडे होते, रात्री तर मी किचन साफ करूनच झोपते. हे सगळे सकाळचे चहा नाश्त्याचे वगैरे सगळे भांडे करून कंप्लीट काम करून हे पोतं मारून मग मी अवतार माझा चेंज केला, कारण आहे ना फार गरमी लागायला लागली. कारण मी ते ज्या तापाच्या गोळ्या असतात ना, ताप सर्दीच्या, त्या घेतल्यानंतर तर घाम अक्षरशः आणि इथे गरमी चिकार आहे. आणि आता सध्या वादळं आल्यामुळे असं पाऊस येत नाही आहे, पण ते जे आभाळ येतं ना त्यामुळे जास्त असं गरमावा होतो. तर कशी वाटली व्हिडिओ? अजून मी काही नवीन दाखवायची कोशिश तुम्हाला करणारच आहे किंवा मी हेही करते घरामध्ये. हे तर मी तुम्हाला हिंदी व्हिडिओजमधून दाखवलेलं आहे, तेही तुम्ही बघाल. आणि समजतं हिंदी तर सगळ्यांनाच समजतं, म्हणून मी ते हिंदीमधनंच बनवत होती. पण आता म्हटलं या व्हिडिओ सगळ्यांना जास्त आवडायला लागल्या माझ्या मराठी हिंदीपेक्षा. हिंदीला इतके व्ह्यूज नाही जितके मराठी व्हिडिओजला व्ह्यूज येतात. तर आता आम्ही अशा प्रकारे जेवायला बसतो. तर चला मंडळी, तुम्ही पण आमच्याबरोबर जेवणाचा स्वाद घ्या, है ना. आणि व्हिडिओ कशी लागली, कशी वाटली तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलीत ना माझ्याबरोबर, है ना, तर कशी वाटली त्याचं जरा मला कमेंट करून सांगाल का प्लीज, है ना. <laughs> तर माझ्या आवाजाला इग्नोर करा, कारण सर्दी जाम असल्याकारणाने आवाज तर हा असाच येणार, है ना. म्हणून तर आता आम्ही जेवून मग मी पुन्हा औषध घेईन. नाही, काल मी औषध नव्हतं घेतलं. हे जेव्हा मी हे व्हिडिओ शूट करत होती ना, त्यानंतर त्या दिवशी म्हणजे 31 तारखेला मी औषध बिलकुल नाही घेतलं. अपने आप ताप उतरेन म्हटलं आणि उतरला ताप माझा, ताप नाही चढला मग मला. पण मला सर्दी जाम आहे अजूनही, है ना, म्हणून मी केस धुवायचंसुद्धा टाळतीये, बरोबर का. तर मंडळी, असा होता माझा दिवस, अर्ध्या दिवसाचा शेड्यूल. ओके, तर मिळूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. Till then take care and bye.